राम राम मंडळी. जीवनामध्ये यशस्वी जर व्हायचं असेल तर आपल्या अंगामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकायला पाहिजे. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांच्या प्रत्येक कवितेमध्ये या जनमानसाला जगण्याला उभारी देणारे शब्द असतात. त्यांची ही नूतन कविता नाही शब्द कोशातून काढूनच टाका. अभिवाचन Umesh Shinde. स्वतःच निर्माण करायचे असतात पहा रस्ते, तेव्हा कुठे यशस्वी रस्त्यामध्ये भेटते. डोंगर आला आडवा तरी मुंग्या चढून जातात. डोंगर आला आडवा तरी मुंग्या चढून जातात मित्रांनो. जणू काही यशस्वी असते त्यांच्या हातात. सुगरण किती फिरते पहा काडी काडी वेचत, लांब लांब जाऊन पहा शोधते हिरवे गवत. जीव मुठी एवढाच पण रात्रंदिवस राबतो. जीव मुठी एवढाच पण रात्रंदिवस राबतो. माणसाला लाजवील पहा असा बंगला बांधतो. गरुड घेतो भराऱ्या कपारीत राहतो. लांबवर नजर ठेवून आपले भक्ष्य पाहतो. स्वतःच्या ताकदीवर म्हणवतो तो राजा. गरुड स्वतःच्या ताकदीवर म्हणवतो तो राजा. ताशे लावून करतो का हो तो गाजावाजा? ताशे लावून करतो का हो तो गाजावाजा? पावसाळा येताच पहा पक्षी बांधतात घरटी. सांगत नाहीच कधी ते अडचणी नि त्रुटी. झोकून देतात रात्रंदिवस करतात पहा काम. पक्षी झोकून देतात रात्रंदिवस करतात पहा काम. जगण्याची पाहून घ्यावी आपण त्यांची शान. प्रत्येकानेच आपापला शोधावा पहा रस्ता. मित्रांनो, प्रत्येकानेच आपापला शोधावा पहा रस्ता. भले कितीही काढाव्या लागोत पहा खस्ता. यशाचे मग असे मिळते गोड मधुर अमृत. यशाचे मग असे मिळते गोड मधुर अमृत. कष्ट केल्याने का झाला माणूस कधी मृत? नाही शब्द कोशातून काढूनच टाका. नाही शब्द कोशातून काढूनच टाका. आपोआप सापडतील पहाच मग वाटा. आपोआप आपोआप सापडतील पहाच मग वाटा. खूप धन्यवाद.